नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण नवरात्रीचे उपासानिमित्ताने अगदी स्पेशल अशी कच्च्या बटाट्याची मऊसूत अशी इडली कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल इडलीला कलर देखील अप्रतिम असा आला आहे. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढीच अगदी छान फंजी आणि अगदी मऊसूत अशी आपली इडलीही तयार झाली. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक कप किंवा एक वाटी आपण वरई घ्यायची. आता ही वरई आपण मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. जर आपल्याकडे वरईचं पीठ असेल, डायरेक्ट पिठाचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही आणि मिक्सरला बारीक फिरून याचं अगदी छान दाणेदार रवेदार असं पीठ तयार करून घेतलं तरी काही हरकत नाही. जेवढं शक्य तेवढं आपण देखील मिक्सरला अगदी बारीक याचं पीठ हे तयार करून घेणार आहोत. तर बघू शकाल आता आपलं अगदी छान असं पीठ हे तयार झालंय. ह्या पद्धतीने आपण मिक्सरला पीठ हे तयार करून घ्यायचं. तयार करून झालेलं पीठ आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला बॅटर बनवायचं असेल त्या भांड्यामध्ये आपण लगेच हे वरईचं पीठ हे काढून घ्यायचं. आता आपलं वरईचं पीठ हे तयार झालंय. यासाठी लागणारे आता बटाटे आपण मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे बटाटे घेतले. एक वाटी वरईसाठी आपण मध्यम आकाराचे बटाटे घेतले. बटाट्यांचं प्रमाण आपण आवडीनुसार थोडंफार कमी जास्ती करून घेतलं तरी काही हरकत नाही आणि तिघी वस्तू आपण वाटीने मोजून समान समप्रमाणात वापरले तरी काही हरकत नाही. आता आपण याच पद्धतीने आता तिघीही बटाट्यांचं साल हे काढून घेणार. व्यवस्थित पूर्णपणे साल काढून घ्या, जेणेकरून थोडं तरी आपलं साल राहिलं तर त्यामुळे आपल्या इडलींचा कलर हा बदलून घेत बदलू शकतो. लगेच आपण आता मध्यम आकाराची याची अगदी बारीक अशी काप तयार करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपले आता बटाट्यांचे काप हे करून झाल्यानंतर लगेच आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. बटाटे मिक्सरला बारीक फिरवताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. जे बटाट्याचं अंगाचं पाणी असतं त्यातच बटाटे अगदी सहज त्याची पेस्ट ही तयार होते. अगदी स्मूथ अशी आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची. अजिबात आपल्याला बटाट्याचे तुकडे हे राहू द्यायचे नाही. जर आपल्याला थोडेफार तुकडे वाटत असतील तर पुन्हा आणखी आपण मिक्सरला याला बारीक फिरून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण आता याची पेस्ट तयार करून घेतली. मिक्सरला आपण बटाटे बारीक फिरून घेतलेले, बारीक फिरून घेतलेले बटाट्याची पेस्ट लगेचच आपण भगरच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे वरईच्या पिठात आपण टाकून घ्यायचं. जर आपण जास्त वेळ लावून घेतला तर त्यामुळे बटाटे लगेच लाल पडायला सुरुवात होते. म्हणून ही बटाट्याची जी प्रोसेस आहे ती फक्त अगदी थोडी फास्ट करा, त्यामुळे आपली जी इडली आहे अगदी छान पांढरं शुभ्र अशी ती तयार होईल. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घालून त्यामध्ये लगेच आपण ओतून घेतले. यामध्ये अजिबात आपल्याला जास्ती पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी सावकाश म्हणजे अगदी जपून पाण्याचा वापर करायचा आहे. थोडे तरी मिश्रण आपलं पातळ झालं तर त्यामुळे आपली इडलीही व्यवस्थित होणार नाही. त्यानंतर लगेच दोन ते तीन चमचे यामध्ये दही घातले. अगदी कमी आंबट दह्याचा वापर करा, जेणेकरून आपली इडली ही जास्ती आंबटही होणार नाही. लगेच त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून ह्या पद्धतीने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला अगदी जास्ती घट्टसर वाटतंय, त्यानंतरच आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी हे घालणार आहोत. जरा जपून पाण्याचा वापर करा. जर एक वेळेस जर आपलं हे मिश्रण पातळ झालं तर ते अजिबात ते नंतरून घट्ट होत नाही, म्हणून अगदी जपून पाण्याचा वापर करायचा. ह्या पद्धतीने आपण पाणी हे घातल्यानंतर मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि अशा पद्धतीचं आपलं मिश्रण हे तयार झाल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवून अर्धा तास आता आपण याला भिजवून घेणार आहोत. जी काही आपली वरई ते अर्धा तास आपली अगदी व्यवस्थित भिजून मऊसूत अशी ती तयार होईल. तर आपले आता तिकडे मिश्रण हे भिजतंय तोवर आपण लगेच त्यासाठी लागणारी इतर तयारी करून घेऊया. इथे इडली पात्र घेतले, लगेचच त्याला आपण तेल किंवा बटर हे लावून घ्यायचं. आवडीनुसार आपण तेल बटर हे लावून घ्यायचं. तेलाचं प्रमाण आणि बटराचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. या पद्धतीने आपले आता तयार झाली तयारी झाली आणि लगेच आपण साईडला एक तासानंतर आपलं बॅटर देखील अगदी छान असं भिजून तयार झाले. पुन्हा आपण याला एक मिनिटभर फेटून घेऊया. एकाच डायरेक्शनने याला फेटून घ्यायचं, त्यामुळे आपली इडली ही छान स्पंज अशी ती तयार होते. लगेच याच्यामध्ये अगदी थोडासा आपण आप नेहमीचा खाण्याचा सोडा आपण घालणार आहोत. इनो वगैरे अजिबात घालून घेऊ नका. फक्त अगदी थोडासा आपल्या खाण्याचा सोडा घालून एका दिशेने फक्त अर्धा मिनिटभर याला ह्या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने फेटून घ्यायचं. अगदी छान असं आपलं आता बॅटर हे तयार झाले. ह्या पद्धतीने आपलं बॅटर हे तयार झाल्यानंतर लगेचच आपण आता इडली ही तयार करायला घ्या घेऊया. आता आपला सोडा घातल्यानंतर लगेच पटकन आता ही पुढची प्रोसेस आपण करायची, त्यामुळे छान अशी आपली जाळीदार इडली ही तयार होते आणि ती सॉफ्ट देखील तयार होते. ह्या पद्धतीने आपण आता हे बॅटर हे टाकून घेतले आणि साईडला लय याला स्टीम करण्यासाठी आधीच आपण पाणी हे गरम करून घ्यायचं. लगेचच आपल्या साईडला पाणी गरम झालेल्या भांड्यामध्ये ही इडली पात्र लगेच आपण ठेवून द्यायचं. यामुळे काय होतं, कुकिंग प्रोसेस लवकर होते आणि त्यामुळे छान एकसारखी आपली इडली ही स्टीम होऊन परफेक्ट अशी आपली इडली तयार होते. तर दहा मिनटं मंद आचेवरती मी इडली ही स्टीम करून घेतली. तुम्ही बघू शकाल अप्रतिम असा आपल्या इडलीला कलर आला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसते आपली इडली तेवढीच छान अशी आपली चवीला देखील ही तयार होते. एका सुरीच्या सहाय्याने आपण चेक करून बघायचं, जर सुरीला आपलं पीठ लागत असेल तर समजून घ्यायची ती थोडी कच्ची, पुन्हा आपण दोन ते तीन मिनटं तिला राहू द्यायचं. तर थोडंसं गार झाल्यानंतर लगेचच आपण आता डिमोल्ड करून घेऊया. तर अगदी सहज असं आपल्या सु सुरीच्या सहाय्याने इडली ही निघते. अगदी छान अशी आपली इडली ही तयार झाली. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण इडली ही तयार करून घेऊया. तर इडली आता आपली तयार झाली, त्याचसोबत अगदी छान अशी चटपटीत खोबऱ्याची चटणी देखील आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. जेवढी आपली पांढरी शुभ्र इडली तयार झाली बटाट्याची, तेवढी छान ती मऊ देखील तयार झाली. नक्की तुम्ही ह्या उपवासाला ट्राय करून बघा.